Hello friends, welcome back to my channel. कसे आहात आपण सगळे? I hope आपण सगळे हॅपी आणि हेल्दी असालच. मी आपली सखी कोमल पुन्हा एकदा आपल्यासाठी घेऊन आलेली आहे पौष्टिक खास अशी ही रेसिपी. तर आजची रेसिपीसुद्धा ज्या न्यू मदर्स आहेत किंवा जे माझे सबस्क्रायबर्स आहेत त्यांच्यासाठी सगळ्यांसाठी स्पेशल असणार आहे. तर आज आपण बघणार आहोत मखाण्यांपासून तयार केलेली पावडर आणि मखाण्याची खीर. तर मखाणे जे आहेत हे लहान बाळांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळ्यांसाठीच खूप महत्त्वाचे आणि खूप पौष्टिक असे हे आहेत. तर लहान बाळांसाठी याची पावडर कशी तयार करायची आणि त्या पावडरीपासून खीर कशी बनवायची हे आज आपण बघणार आहोत. तर त्याचे फायदेसुद्धा आपण पुढे बघणारच आहोत. तर सगळ्यात आधी आपण रेसिपीला सुरुवात करूया. मखाणे म्हणजेच कमळांच्या बियांपासून तयार केलेल्या लाह्या. तर हे जे मखाणे आहेत हे इझिली आपल्याला मार्केटमध्ये उपलब्ध होतात. तर इकडे मी 100 ग्रॅम मखाणे घेतलेले आहेत. सर्वप्रथम हे जे मखाणे आहेत हे 1 ते 2 मिनटं आपण लो टू मीडियम हीटवर छान असे भाजून घेणार आहोत. भाजून घेतल्यामुळे काय होतं, याला खूप छान चव येते आणि जी पावडर तयार होते ती अधिक जास्त वेळ टिकून राहते. त्यामुळे याला आपण सर्वप्रथम भाजून घ्यायचं आहे. हे जे मखाणे आहेत हे आपण आपल्या 6 महिन्यांच्या वरील बाळासाठी चालू करू शकता. पण मी याआधीसुद्धा सांगितलं आहे की आपल्या बाळाला कुठचाही नवीन पदार्थ देताना एकदा तरी डॉक्टरांशी कन्सल्ट करणं खूप गरजेचं आहे किंवा आपल्या घरातील जे काही मोठे अनुभवी व्यक्ती असतील, आपली आई असेल, आपल्या सासूबाई असतील, तर त्यांच्याशीसुद्धा त्यांच्या सल्ल्यानुसारसुद्धा आपण नवीन पदार्थ आपल्याला बाळाला देऊ शकतो. तर मखाना बाळाला देण्याचे खूप सारे फायदे आहेत, जसं की बाळाच्या हाडाच्या मजबूतीसाठी, दाताच्या मजबूतीसाठी, असे अनेक फायदे बाळाला याचे होतात. मखाणे जे आहेत ते भाजून छान थंडसुद्धा झालेले आहेत. आता मी याला मिक्सरला बारीक करून घेणार आहे. तर इकडे आता मखाण्याची जी पावडर आहे ती तयार झालेली आहे. याला आपण 10 ते 15 दिवस हवाबंद डब्यामध्ये स्टोअर करून ठेवू शकतो. अशा प्रकारच्या डब्यामध्ये आपण 10 ते 15 दिवस ही मखाण्याची पावडर आरामात स्टोअर करून ठेवू शकतो हवाबंद डब्यामध्ये. आता या मखाण्याच्या पावडरपासून खीर कशी तयार करायची हे आपण बघणार आहोत. यासाठी मी 2 ते 3 चमचे मखाण्याची पावडर इकडे घेत आहे. त्यानंतर याच्यामध्ये मी ॲड करणार आहे 1 चमचा ड्रायफ्रूट्स पावडर, त्याचबरोबर 3 ते 4 थेंब घरगुती साजूक तूप मी याच्यामध्ये ॲड करणार आहे. त्यानंतर 2 ते 3 चमचे खजूर सिरप मी याच्यामध्ये ॲड करत आहे. ड्रायफ्रूट्स पावडर, साजूक तूप आणि खजूर सिरप ह्या सगळ्यांच्या रेसिपीज मी ऑलरेडी माझ्या चॅनलवर पोस्ट केलेल्या आहेत. तुम्ही या तीनही रेसिपीज अजून बघितल्या नसतील तर त्याची लिंक मी शेअर करतच आहे, तर त्यासुद्धा रेसिपीज तुम्ही नक्की जाऊन बघा.
तर हे जे सगळं मिश्रण आहे थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे, जेणेकरून याच्यामध्ये गाठी होणार नाहीत. तर साधारण अर्धा ग्लास पाण्याचा वापर मी इकडे केलेला आहे. तर याची कन्सिस्टन्सी आपल्याला सुरुवातीला अशा प्रकारे पातळच ठेवायची आहे. आता हे संपूर्ण जे मिश्रण आहे व्यवस्थित एकजीव केल्यानंतर 3 ते 4 मिनटं आपल्याला लो टू मीडियम हीटवर छान असं शिजवून घ्यायचं आहे. ही जी खीर आहे आपण 3 ते 4 मिनटांपर्यंत लो टू मीडियम हीटवर छान अशी गरम करून घेणार आहोत. तर याच्यामध्ये आपण ड्रायफ्रूट्स आणि खजूर सिरपचा वापर केल्यामुळे याची जी पौष्टिकता आहे ती अधिकच वाढते आणि चवसुद्धा अप्रतिम लागते. लहान मुलं अगदी आनंदाने ही खीर खातात. मखाण्याचे सेवन केल्यामुळे ताप, कमजोरी, पचनशक्ती आणि दस्त यासारख्या समस्यांमध्ये आराम मिळतो आणि बाळाची हाडं आणि दातंसुद्धा खूप मजबूत तयार होतात. तर फ्रेंड्स, इकडे आपली ही मखाना खीर आता खाण्यासाठी तयार आहे. याची कन्सिस्टन्सी आपण बघू शकता, एकदम थिक अशी ही कन्सिस्टन्सी तयार होते आणि चवीलासुद्धा अगदी अप्रतिम लागते. लहान बाळं अगदी आनंदाने ही खीर खातात आणि याचे गुणधर्मसुद्धा मी ऑलरेडी तुम्हाला सांगितलेले आहेतच. खूप पौष्टिक अशी ही खीर बनून तयार होते. I hope तुम्हाला मी ज्या काही आधी रेसिपी शेअर केलेल्या आहे बेबी फूड रिलेटेड त्या तुम्हाला नक्कीच आवडत असतील आणि त्याचा फायदासुद्धा तुम्हाला नक्कीच होत असेल. तुम्ही या सगळ्या रेसिपीज तुमच्या फॅमिलीमध्ये, फ्रेंड सर्कलमध्ये नक्की शेअर करा, जेणेकरून सगळ्यांनाच याचा फायदा होईल. आणि अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज प्लीज सबस्क्राईबसुद्धा नक्की करा आणि लाईक, शेअर आणि कमेंटसुद्धा नक्की करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत काळजी घ्या. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू. बाय.